नमस्कार. आता अश्विन हा अर्जुनला खूप काही बोलतो, त्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा सुद्धा काढतो. अश्विनला असं बोलताना बघून अर्जुनला खूपच वाईट वाटतं. आता अश्विन म्हणतो की तू ना हावरा आहेस दादा, लोभी आहेस, तुला प्रॉपर्टीची हाव आहे. बिचारा अर्जुन कधी असा वागलाच नसतो. अर्जुनला कधीही त्याने प्रॉपर्टीची हाव आहे असं दाखवलं नसतं आणि तो त्याच्या भावाला असं एकटं पाडेल, भावाला काहीच देणार नाही असं अर्जुनच्या मनात कधीच नसतं. हे सगळं भामट्या प्रियाने अश्विनच्या मनात भरलेलं असतं. आता आपलाच भाऊ आपल्याला लोभी म्हणतोय म्हणून अर्जुनला खूपच वाईट वाटतं. अर्जुन हा रडायलाच लागतो. त्याचे डोळे पाण्याने भरतात, डोळ्यातनं घळाघळा अश्रू वाहत असतात. ते बघून सगळ्यांनाच वाईट वाटतं. घरातले सर्वच जण रडत असतात. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात, हे अशी भावाभावांची भांडणं बघण्यासाठी मी जिवंत राहिले आहे का? पूर्णाआजींना त्रास होत असतो. आता प्रताप, कल्पना, अश्विन, अर्जुन दोघांनाही शांत करत असतात, पण कोणीही शांत राहायचं नाव घेत नसतं. अश्विन तर अतिच आपल्या मोठ्या भावाला बोलत असतो, सारखा सारखा आपल्या मोठ्या भावाचा अपमान करत असतो. अर्जुनला ते सहन होत नाही. अश्विन मला काही बोलला तरी चालेल, पण अश्विन मला लोभी बोलला. ही प्रॉपर्टी आमच्या दोघांच्या मध्ये कधी आली? मी कधीच मला प्रॉपर्टीची हाव आहे असं त्याला दाखवलं नाही आणि मला हाव मुळात नाहीच आहे, मला माझा भाऊ सगळ्यात महत्त्वाचा आहे असं अर्जुन म्हणतो. आता सायलीला वाईट वाटतं, आपला नवरा रडतोय, त्याच्या डोळ्यात कधी नाही त्या तिने पाणी बघितलं असतं भावासाठी, त्यामुळे तिला खूपच वाईट वाटत असतं. आणि हे पाणी फक्त आणि फक्त या मूर्ख प्रियामुळे आलंय म्हणून सायलीला राग येतो. आता सायली पुढे येते आणि प्रियाच्या सनसनीत 4-5 कानाखाली वाजवते आणि म्हणते, फक्त आणि फक्त हे तुझ्यामुळे झालं आहे. आज मी माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी बघितलं तुझ्यामुळे, आज माझ्या घरच्यांच्या डोळ्यात पाणी आलं तुझ्यामुळे. इथून पुढे जो चुकेल ना त्याच्याच डोळ्यात पाणी आलं पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. सायली पूर्णाआजीला म्हणते, पूर्णाआजी ही तुमच्या प्रतिमा आत्याची मुलगी आहे ना, म्हणून ही कसंही वागेल, तुम्हाला तिच्यामध्ये चूक दिसत नाही का? आज पूर्णपणे चूक तिचीच होती, तरीसुद्धा तुम्ही तिला काही बोलत नाही. आता पूर्णाआजीला राग येतो. पूर्णाआजी प्रियाच्या हाताला धरतात आणि अर्जुन समोर नेतात आणि अर्जुनच्या समोर नेऊन म्हणतात, आत्ताच्या आत्ता अर्जुनची माफी माग. तेव्हा प्रिया म्हणते नाही. तेव्हा पूर्णाआजींना राग येतो. पूर्णाआजी तिच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तू चुकली आहेस आज, आज तू अर्जुनची माफी माग. मग शेवटी प्रिया हात जोडून अर्जुनची माफी मागते आणि आता अश्विन तिथून रागाने निघून जातो. अर्जुन कल्पनाला म्हणतो, मम्मा मम्मा तुला माहीत आहे की मला कधीही या प्रॉपर्टीची हाव नाही, मी कधीही हाव केली नाही, तरीसुद्धा अश्विन असं कसं मला बोलू शकतो? मी कधीच हाव केली नाही तुला माहीत आहे, तरी मला आज अश्विन लोभी म्हणाला. कल्पना म्हणते, हो त्याचं चुकलंच, हे मलासुद्धा नाही पटलं. पूर्णाजी म्हणतात, अर्जुन तू शांत हो, या सगळं ना त्या तन्वीमुळे झालं आहे. आता तन्वीने अर्जुनची माफी मागितलेली असते आणि अश्विनसुद्धा अर्जुनची माफी न मागता निघून जातो. आता सायली अर्जुनला शांत करते आणि म्हणते, शांत व्हा, इथून पुढे जो चुकेल त्याला शिक्षा मिळणार, तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ, हे सगळं ना त्या प्रियामुळे झालं आहे, तिने मुद्दाम सगळं हे केलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, माहीत आहे मला, भावाभावांच्यात भांडणं लावण्यासाठीच हे सगळं ती करते, हे सगळं आणि सगळं मला माहीत आहे. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही नका काळजी करू, आता मी बरोबर तिची चांगली जिरवते. तर आता सायली अर्जुन मिळून प्रियाची चांगली जिरवणार आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.